श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा आता वाजलेले रात्रीचे 7:30 आणि इकडे माझ्या पोळ्या वगैरे करून झालेल्या आहे. बाबाची माझी कॉफी घेऊन झालेली आहे. आज मी आणि बाबांनी कॉफी घेतली. आणि इकडे बघा पिल्लू शिव, आणि पिल्लू आहे ना काही काम करू देत नाही आहे, नुसती पालती पालती पडती. पिल्लू काहीच काम आवरू देत नाही मला, नको पालथं पडू म्हणलं तरी पालथं पडती. आणि आमच्या आई अजून घरी आलेल्या नाही आहे, त्या आज कालभैरव महाराजाची सेवा करायला जाईल साफसफाईची. आज खूप लेट झालं त्यांना. मी त्यांना आता 2-3 कॉल वगैरे केले तर आले आले जवळ आले म्हणे वाखाडपर्यंत. त्यामुळे आम्हाला आता त्यांची वाट बघूनच करणे अजून माझ्या पिल्लू आजी नाही आली अजून घरी, नाही आली आजी अजून घरी. हां कर बरं आजीला फोन कर बरं, कर बरं तू फोन. हे पिल्लू, पिल्लू
निकिता काय करते तू?
पा केव्हाची वाट बघते आई तुमची मी.
अगं मी आता बाजार करता करता मला आता टाइम लागला ना, ही रिक्षा बदल ती रिक्षा बदल, तुमची दोघी मायले की स्वयंपाक मग.
आल्या तुम्ही एवढं लेट?
अगं बाई काय करती आता तुला सांगता सांगता पाय आता हे पाय किती परेशान झाली माझी वाची.
एवढा कस का टाइम लागला तुम्हाला? लयच उशीर झाला ना तुम्हाला पण.
अगं निकिता, ते एक आमचे जे रिक्षात माणसं बसले होते ते जायचं लग्नाला, ते त्याचं कार्यालयच सापडणार नव्हतं.
हां हो का? पण त्यांच्याकडे ॲड्रेस नव्हता का?
मग ते माणसं फिरत फिरत
ॲड्रेस नव्हता कार्यालयाचा?
अगं ते त्यांना बरोबर त्यांना सांगितलं नाही बरोबर, ये ना ऐकलं नाही बरोबर, असं झालं ते.
हो का?
आणि मग ती आम्ही रिक्षा सोडून दिली. परत मग मला ते तुला आळेवंती आणायचं होतं, आळेवंती संपलं आपलं आपल्या घरातलं.
आळेव संपलं होतं.
हे बघ एक डिंका आणला, हे बाई आळेव आणलं, आणि आपल्याला अंजीर पण आणले ग बघ,
अंजीर आणले, कोणते आणले?
हे अंजीर पण आणले.
ओले का?
हा ओले अंजीर आणले ना, आता सीझन चालू आहे ना अंजीरचं.
दबले वाटतं तुमच्या पिशवीत ते.
हा ते दबले ना पिशीमध्ये, ते जांबामुळे दबले ग.
कसे दिले अंजीर, काय भाव?
ते 25 रुपयाचे पावशेर, 50 रुपयाचे अर्धा किलो आणले.
25 अर्धा किलो आणले का?
हा आणि जाम पण आणले, तर जाम तू नको खाऊ, आम्ही खाऊ जाम. बघ जाम गावरान जाम आहे ना म्हणून.
मी का बरं नको?
अगं पोट दुखन बाळाचं, गावरान आहे ना म्हणून मी आणले आम्हाला.
मग मला जाम कधी, मला तर लय आवडते जाम, मग कधीपासून?
अगं तू 6-7 महिने झाली का मग खाय तू.
हा का? मला तुम्ही माहिती आहे त्याला मीठ लावून खाणार, मला देणार नाही ना.
पण मग आता बाळा जास्त आधी की आपलं का.
हा बाळ बाळ जास्त इम्पॉर्टंट आहे आपलं.
हा तुला अंजीर म्हणजे पेरू चालत नाही ना, तू अंजीर खाय, आम्ही पेरू खातो.
बर बर बर, चालतं चालतं ना.
हा आणि मी येत आता मंडीतून पण आले, भाजी मंडीतून.
मंडीतून काय आणलं मग मंडीतून?
हा तुम्ही भाजी केली का?
भाजी नाही ना, भाजी करायची ना.
अगं मी काय भाजी आणली निकिता.
भाजी आणली कशाची आता?
हा काय आणली तू ओळख बरं मग आता,
आता मला कसं समजन बाई तुम्ही काय आणलं? तुम्हाला आवडीची का आमच्या आवडीची का तुमच्या आवडीची आणली तेच सांगा.
तू ओळख कोणाची आवडीची आणली असं
तुम्ही मंडीतून आणलं म्हणलं तर तुमच्याच आवडीची भाजी आणली असन.
कसं ओळखलं बघ साहेब, मी आणली गोबीच्या पानाची भाजी.
<laughs> हा त्या दिवशी केली होती आता आपण आहे ना.
हा त्याची खूप छान केली तू, मग मला आवडली, म्हणलं मग चला आपण गोबीच्या पानाची भाजी घेऊन चला.
मग आता ही करायची का आपल्याला?
हा, ही भाजी करा आता आपल्याला.
बर चालेल.
मी पिल्लू सांभाळते, तू भाजी करून दे.
हा, आता तुम्ही तिच्यापाशी बसा, ती पण तुम्हाला भेटलेली नाही आता केव्हाची.
हा, मला तिचं खूप आठवण येत होती ग निकिता.
हा, मग तुमच्या मैत्रिणी कस का नव्हत्या आल्या आज?
अगं त्या एकीला सुतूक पडलं होतं आणि दुसरीला अडचण आली होती, चालत नव्हतं.
हां. हां, हो का?
आणि मग आम्ही दोघी जणीच होतो.
तुमच्या दोघीवरच जास्त यायला आता.
हा, आणि एक मावशी गावाला गेली होती, एक शेतीत कामाला गेली होती. मग सगळ्या पांगल्या ना त्या.
अरे अरे, आम्ही पण आलो असतो, पण मला पिल्लूमुळे मला काही जमलं नाही यायला.
नको पिल्लू नका येऊ तुम्ही, आम्ही मी करते ना, मी केली तर सगळ्या घराला आली.
हां, चालेल आता. चला तर मग तुम्हाला दाखवते भाजी, आईच्या फेवरेट भाजीची रेसिपी.
हा, घरातून एक जण केली तर खूप झालं.
आई, पण ही भाजी तर निवडलेली ना हो.
अगं अशा मावशी ना त्यासाठी घरासाठी निसून ठेवली होती.
घरी त्यांच्या घरी न्यायची होती त्यांना ही बसल्या बसल्या.
हा, ते खात नव्हते पण त्याला मीच चव लावली खायची.
हां हां,
मग त्यासाठी ते निश्चित होत्या. मग ते म्हणे यातलीच घेऊन जा तुम्हाला जशी घरा.
हो का?
हा
तर आपल्याला आई ती निवडलेली भाजी भेटली समजा आज.
हा.
तर चला बनवू मग आपण याचीच भाजी आज. तर बघा, ही भाजी मी स्वच्छ पाण्याने धुवून आणलेली आहे. अजून थोडी पाण्यातच ठेवली, स्वच्छ धुतली की मग तिच्यातले ते जंतू वगैरे निघून जाते गरम पाण्याने. आणि बघा, त्यासाठी तिखट काढलेलं आहे, शेंगदाणे, जिरं, लसण, मिरची हे सगळं आता खलबत्त्यात ठेसून घ्यायचं आपल्याला. मिक्सरमध्ये काही त्याची एवढी टेस्ट लागत नाही ना, आमच्या आईला मिक्सरमधली ही भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे मी खलबत्त्यात ठेसून घेतात. ते चला बघत राहा. आणि तिखट वगैरे कुटूसर ही भाजी आपण आता वाफवून घेऊ, कारण की ही भाजी ना वाफवूनच घ्यावं लागते पाण्यामध्ये. तर चला, तर बघा गॅस पेटून घेतलेला आहे मी. ही भाजी ना मस्त वाफून घेतली ना, छान सुटते आणि त्यातला जो याचा कसं म्हणजे तुरट कस आहे ना तो निघून जातो वाफून घेतल्यावर. तुम्ही ट्राय करून बघा ही भाजी. कसं आहे, आईचं असं म्हणणं आहे की फ्लावर पण वायाला जात नाही, फ्लावरच्या ज्या काड्या आहेत त्या पण वायाला जात नाही, आणि त्याची पानाची भाजी ती तर एकदमच भारी लागते. तुम्ही ट्राय करून बघा, मी म्हणते म्हणून करून बघा, ते एकच नंबर लागते. कारण की मला पहिली भाजी ना आईना नवीन नवीन आणत होत्या ना, मला बिलकुल आवडत नव्हती. पण मग आई आणते ना तेव्हापासून मी फक्त एकच वेळेस खाल्ली, त्यांनी सांगितली आणि मी त्या पद्धतीने ती केली. मला माहीत पण नव्हतं कशी करा ते काय कशी नाही, पण त्यांनी सांगितल्यापासून मी ही भाजी करते ना, मला तर इतकी आवडायला लागली ना, मी प्रत्येक त्यांच्या भाज्या खाते. तर तुम्हाला पुढच्या वेळेस मी आता घासाची भाजी दाखवेल.
ते ती पण खूप छान लागते घासाची भाजी. घासाची म्हणजे मेथीची भाजी सारखीच राहते, पण तिला नाव घास देईल घास. पण डिक्टी होती ना डुप्लिकेट म्हणजे मेथीची भाजी दिसती मला तिच्यात ना मेथीची भाजीत काही फरकच जाणवत नव्हता. जेव्हा आईने सांगितलं का ही घासाची आहे असं, तेव्हा मला समजलं की अरे वेगवेगळे पार्टी म्हणून दोन. तर चला आता मी तिखट वगैरे कुटून घेते, तोपर्यंत आपली भाजी वाफून निघते. तर बघा भाजी मी छान वाफून घेतलेली आहे आणि ही ना एकदम रट्टावून पिळून घ्यायची बरं, पाणी वगैरे काहीच ठेवायचं नाही त्या भाजीमध्ये. इकडे माझं तिखट पण कुटून झालेलं आहे. इकडे मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे. तर चला आपण भाजी करू.
निकिता झाली भाजी?
आ नाही भाजीच करते आता.
अगं त्या ताई ना मिरची दिलेल्या आहे ना, तर त्या मिरच्या अगं ताकातल्या मिरच्या मोडते ना मिरच्या त्या ताकातल्या, तर त्या मिरच्या थोडंसं 2, 4, 5 तळल्यात बरं होईल तो.
कोणत्या मिरच्या? हां हां हां, याच्यात तळू का मग?
हा
बरं लवकर सांगितलं नाही तर आता मी भाजीच टाकून देणार त्याच्यामध्ये.
नाही ग, छान खरपूस लागायला मस्त.
चालेल, टाकते मग मिरच्या.
हा
तर बघा या त्या ताकातल्या मिरच्या ज्या आई आत्ताच म्हणल्या, ह्या मला शिवकन्या ताईने त्या दिवशी आल्या होत्या त्या भाजीपाला वगैरे घेऊन त्या दिवशी आणल्या होत्या. तर चला आता आपण या मिरच्या करू.
इतकं तो कमी कर, कमी कर.
तेल कडक करावं लागतं वाटतं त्याला, माझ्याकडून थोडंसं हे राहून गेलं. तर बघा मिरची कशी फुलू राहिली ती, वा रे वा, भारीच आहे एकदम, मला माहितीच नव्हतं बरं हे.
खूप खरपूस लागायचे, मस्त लागायचे ताकातल्या.
तर बघा आईने सांगितलं मला की अशा खरपूस तळून बाजूला ठेवून घे म्हणून. तर बघा किती छान मस्त परतू राहिल्या त्या, वा लाल कलर झाला त्याचा मस्त, खूप छान आहे बरं या. ताकाचाच वास आला याला लगे. तर एवढ्या बस झाल्या, आता भाजी वगैरे करून घेऊ. तर बघा मिरच्या वगैरे तळून घेतल्या आपण. चटणी टाकायची ही ना, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितली होती ना, त्या दिवशी कशी भाजी केली आपण. ही चटणी ना मस्त अशी थोडीशी लालसर होईपर्यंत करपून घ्यायची बरं, छान लागती. हा तुम्हाला आहे ना भगरीची रेसिपी दाखवायची राहिले, ती तर आईला एवढी आवडली होती ना, प्रचंडच आवडली होती. त्याची रेसिपी मी पण तुम्हाला लगेच शेअर करते. खूप छान केली त्या दिवशी मी. तुम्ही पण तशी भगर उपवासाला कधी तुमची इच्छा झाली खायची तर तुम्ही करून खाऊ शकता, खूप छान लागते बघा. अशा मस्त तुम्ही जेव्हा मसाला परतीता ना तेव्हाच एकदम वास एवढा भारी येतो ना, बघा असे लालसर होऊ द्यायचा. आणि जर अशा कच्च्या शेंगदाणे वगैरे ठेवले, कारण कच्चं तिखट राहतं तर मस्त असं परतून घेतलं ना त्याची टेस्ट एकदमच भारी लागते. तुम्ही अशा भाज्या करून बघत जा बरं, मला पण सांगत जा. आणि काही चुकत उकत असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण की आम्ही एकदम साधं भोळं काम आहे. <laughs> परतून घेतलेलं आहे मी. भाजी टाकून घेऊ आता.
भाजीनुसार मीठ, मग सगळ्या भाजीला त्याला लागून जातं ते. तुम्ही जर ही भाजी एकदा करून खाल्ली ना, तुम्ही हमेशा पानच असाल आमच्या आईसारखी भाजी. आमच्या आईला तर लई प्रचंड आवडती भाजी बरं, मला पण आवडायला लागली म्हणा. <laughs> तिथं वास जरी आला ना मला अशी एवढी भूक लागून जाते ना. तर जास्त आईला कसं आहे झणझणीत आवडतं. मी अजून जास्त काही तिखट भाज्या वगैरे खात नाही, पहिले खात होते जेव्हा ती माझ्या पोटात होती तेव्हा पण मी खात होते, मला लय आवडायच्या अशा भाज्या. तर आईनी आणि आम्ही एक दोन दिवसाला करून खात होतो अशा भाज्या. तेव्हा खूपच पालेभाज्या खाल्लेल्या मी. आई मला नेहमी आणून द्यायच्या ताजा ताजा भाजीपाला, कारण आम्हाला मंडी जवळ होती ना. खूप भारी वास येतोय आता. बघा आता हे सगळं मिक्स करून घेतलं मस्त. इकडे मिरच्या रेडी आहे, भाजी पण रेडी आहे. तर बघा आज केला मी गोबीच्या पानाची भाजी, पोळ्या, ताकातली मिरची आणि पिठलं. बाबा म्हणे आज आपल्याला थोडंसं पिठलं कर, त्यामुळे मग आईची भाजी झाल्याच्या नंतर पिठलं केलं. तर आता आम्ही सगळे बसलेलो.
श्री स्वामी समर्थ. या मग जेवायला.
या जेवायला.
आईची आज फेवरेट भाजी.
आज माझी आवडती भाजी आहे आज माझी सून बनवली मला. तुम्ही पण खाऊन बघा, करून बघा आणि खाऊन बघा,
तुम्ही करा, तुम्ही करा आणि खाऊन बघा आणि आम्हालाही कमेंटमध्ये सांगा की कशी झाली.
आम्हाला पण सांगा.
तर या जेवायला.
खूप छान झाली.
आवडली का तुम्हाला?
खूप छान झाली, एकदम टेस्टी.
आजचं भरीत बी खूप छान झालं होतं.
आणि ताकातल्या मिरच्या पण खाऊन बघा.
आवडलं का तुम्हाला भरीत?
मस्त झालं होतं आजचं भरीत.
आईला पण खूप आवडलं होतं. चालेल. स्वामी समर्थ. बाय.